नमस्कार, जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. निवासी मूकबधीर विद्यालय कळमनुरी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त साप्ताहिक कार्यक्रम. कळमनुरी येथील निवासी मूकबधीर विद्यालयात आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त दिनांक तीन डिसेंबरपासून साप्ताहिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कळमनुरी शहरातील नागरिकांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एकूण चाळीस स्पर्धकांनी सहभाग नोंदविला आणि या रांगोळी स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्ट असा सामाजिक संदेश स्पर्धकांनी सादर केला व त्या संदेशामध्ये प्रामुख्याने बेटी बचाव बेटी पढाव, पर्यावरण संतुलन, जागतिक दिव्यांग दिनानिमित्त संबंधित अनेक रांगोळ्या स्पर्धकांनी काढल्या होत्या. विशेष आकर्षणाचे केंद्र असलेले सौ श्वेता जुने मॅडम यांनी सादर केलेली मल्टीमीडियाचा अतिवापर आणि दुष्परिणाम ही रांगोळी सर्वांच्या आकर्षणाच्या केंद्रस्थानी होती. या स्पर्धकांमध्ये मोठ्या गटातून कुमारी आरती गाभणे यांनी प्रथम क्रमांक पटकाविला व सौ स्मिताताई शर्मा यांनी द्वितीय क्रमांक पटकाविला. तसेच लहान गटातून कुमारी निधी वडाकर व कुमारी समृद्धी कल्याणकर आणि वैष्णवी तांबारे यांनी प्रावीण्य प्राप्त केले. त्यानंतर विशेष कार्यक्रम म्हणून सामाजिक प्रति प्रगतीसाठी दिव्यांग सर्वसमावेशक समाज घडविणे हा विषय डोळ्यासमोर ठेवून एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक श्री जाकीर सर यांनी प्रास्ताविक पर भाषणामध्ये दिव्यांगासाठी शासनाकडून अस्तित्वात असलेल्या विविध योजना आणि दिव्यांगाच्या साठी असलेले अस्तित्वासाठी असलेले कायद्याविषयीचे विशेष माहिती दिली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य सौ मनीषा गजानन पतंगे, अमोल आंबोरे, सौ गुलसुरे मॅडम, श्री हजारे सर यांनी आपले मोलाचे मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात कळमनुरी नगरातील दिव्यांगांसाठी प्रेरणादायी असलेले, स्वतः दिव्यांग असून आपल्या दिव्यांगत्वावर मात करून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक कळमनुरीचे शाखा व्यवस्थापक म्हणून कार्यरत असलेले श्री संतोष नरसिंगराव देशमुख यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात मूकबधीर, मतिमंद आणि अस्थिव्यंग शाळेतील दिव्यांग मुलांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. शेवटी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम स्पर्धेचे परीक्षक एम आर राठोड सर व सौ हुलसुरे मॅडम यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ वैशाली भुतकर मॅडम यांनी केले व आभार प्रदर्शन श्री शंकर पवार सर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. झिंगाट गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.